आज दिवाळीचा दिवस, पण आमचा प्रवास थोडा वेगळा आहे. दिव्यांचा नव्हे तर माणुसकीच्या प्रकाशाचा. माझ्यासोबत आहे माझा मुलगा ओम आणि गाडीत भरलेले आहेत काही रेशन किट, काही फळं आणि खूप सारं प्रेम. आज आम्ही निघालो आहोत Helping Nature Vikramaच्या माध्यमातून पाच डोंगराळ भागातील गरजू घरांपर्यंत खऱ्या अर्थानं दिवाळीचा उजेड पोचवायला. एकटीच असते तिथं. मित्रांनो बघा घर, एकटी म्हातारे पण यार घर कसलं भारी टकाटक ठेवलंय आजीबाईने.
आता काय हा हा सुक्याला भाकरी ठेवते.
शिक्याला भाकरी, ती शिक्याला भाकरी ठेवती का काय? हे बघा आजीबाईचं घर मस्त यार ठेवलेस पण तू घर टापटीप मध्ये. हा,
मग
हे आजीबाईचा संसार बघा,
हो,
छानच वाटलं घर मला. अशा घरात मला लई राहायला आवडतं. अगं आता कशाच राहतेस.
राहायला ये ना बाळा माझ्यापाशी एका रात्रीला.
बर, ही आजीबाई तुला बघ मदत आणली आहे मी. बर, ही तुला मदत मिळाली, आनंद झाला दिवाळीच्या आधी?
झाला झाला, हा आनंद झाला राजा.
हा, ये उठ.
यातलं एवढं थोडं जरी आणलं असतं तरी बाद झाला.
अशा निराधार परिवारांपर्यंत Helping Nature Vikrama पोहोचतच असतो. तुमच्या कृपेमुळे सत्तर हजार सबस्क्रायबर आपले पार होत आलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो, अशीच कृपा आणि अशाच सपोर्ट तुमचा सदैव राहावा. काय करू,
वाळूक
मला खायला the less?
हा खा.
बस, धन्यवाद. एवढी जबरदस्त ही काकडे आहे ना डोंगरातली, लय भारी लागली यार. बर, मी तुला दिलाय ना नंबर, मला कॉन्टॅक्ट कर. तू आजारी पडलीस, काय प्रॉब्लेम झाला ना, तुला कोण आहे का आता?
नाही, लेक होती ती पण वारली, लेक होता ती पण वारला, कुणीच नाही.
म्हणजे या आजीबाईला कोणीच नाही आहे ना?
हं.
मग मी आहे आहे माझे तुला. तू मला काही प्रॉब्लेम होतोय ना पहिल्यांदा कॉन्टॅक्ट करायचा. हे सांग तुला काय प्रॉब्लेम झालाय काय नाही, मी बघतो मला पुढं काय करायचं.
बर हा हा
हा, येऊ आम्ही, धन्यवाद. थांब. रामकृष्ण हरी.
राजा.
हम्म, जाऊ का मग?
हम्म.
चांगली राहा. चला. ही फुलं पाहिलीत, या फुलांसारखेच माझे सर्व सबस्क्रायबर आहेत, माझे फॉलोअर आहेत, निर्मळ आणि प्रेमळ. त्यामुळेच Helping Nature Vikrama इथपर्यंत पोहोचू शकलाय. तर खरंच मित्रांनो, भावांनो, माझ्या वडीलधाऱ्यांनो, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ही दिवाळी तुम्हाला खूप समृद्धीची, भरभराटीची जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद भावांनो.
या, ओळखलंच का?
ओळखलं की ओळखले तसं ओळखलं की हो.
है ना? आहेस का बरी?
हाय की, हाय की बाबा, हाय बरे.
अरे काय नाही, चांगली राहा. आजारी आहेस होय?
आजारी काय
फोन तुम्हाला करायला सांगितलं, मला आजारी पडलं काय?
फोन करून काय करू, कोणापाशी काय करू?
कुणाला पण अजिबाई का नाही सांगायचं. तुला नंबर लिहून देऊ का आता परत माझा?
हा, द्या द्या.
हा
बस. आणि कशाला आलं एवढा बरी पडतोयस बाळा, कशाला नका एवढा बरी पडू, आपलं मिळेल ते खायचं.
उभी राहा, हात दे, येते का उठायला? मागल्या वेळी दिलेलं संपलं का?
ते तवाच झालं तर ते एका महिन्याच्यात झालं तर राहतंय का, राहतंय का आता काय
होय ना, एका महिन्यात संपतंय ना. मग मी आलो ते बरं झालं ना दिवाळीच्या आधी. हा, आता दिवाळी काहीतरी बनवू
करा हो की बनवीन की, बनवीन बनवीन
है ना? दिवाळी काहीतरी बनवावी म्हणून मी इथं आलोय आजीबाईसाठी.
हा हा बनवीन, हा बनवीन.
हा, पोचली तुला मदत माझी?
हा पोचली पोचली पोचली.
जाऊ का आता?
हा जा जा, हा रामकृष्ण हरी, जा जा बाबा.
रामकृष्ण हरी. काय नाही, चांगली राहा.
हा.
काय करतायचा आणि हे काय लावलंयचा?
आत या की. ते लावलं आडवं कोंबडी येते ते ना आत.
हा, काढा ते बघू पावलांचा. कशी आहे तब्येत पाणी आधी सांगा मला.
तब्येत बरोबर नाही, चालता येईना झालं, बसता येईना, उठता येईना.
होय का?
हो.
मग डॉक्टरकडे वगैरे गेला का नाही काय?
डॉक्टर का आलो ते काही फरकच नाही, तर काय करायचं?
बरं, आम्ही तुम्हाला ही दिवाळीची मदत आणली आहे, ती आपली घ्या आणि खुश राहावा.
हां.
कार्टून घ्या आपल्या. बरं वाटलं ही किट तुम्हाला मिळाली?
बरं, मिळाली.
हो, दिवाळी बनवल्या का काय? नाही, आता हे आणले साहित्य, बनवा वगैरे व्यवस्थित दिवाळी.
नाही, काही नाही. हं.
हा, चाळीस चौसष्ट हे नंबर लिहून दिलाय.
बनवू. हं.
कधी काय प्रॉब्लेम येतोय काय मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा. हा, जेवढं होईल तेवढं मी मदत करण्याचा प्रयत्न करीन.
हं.
हा, मग ती कसंही असू द्या, आजारी असा तुम्ही काही असा, कॉन्टॅक्ट करा.
चालेल चालेल.
काही भिवू नका की तुम्हाला कोण नाही असं, असं काही विचार मनात आणू नका. हां, अशी मदत प्रत्येक वेळी येत जाईल तुम्हाला.
नाही
रडू बिडू नका, काही काळजी करू नका.
काही काही नाही.
हां, जाऊ का?
हं.
चला. तर मित्रांनो, Helping Nature Vikramaच्या माध्यमातून आपण अशा निराधार लोकांपर्यंत पोहोचत असतो. तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलोय आणि खरंच अजून तुमच्या सपोर्टची गरज आहे. अजून बरेच निराधार कुटुंब आहे तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. तर धन्यवाद भावानो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट मला सदैव असाच राहू द्या. धन्यवाद. चला येतो.
चला.
बघू, येतो आत बघू आता. बरं येऊ.
हां,
नक्कीच तुम्हाला आनंद झाला मी इथं आल्यामुळं
एकदम मजा. असं वाटलं की तुम्ही आलात ते म्हणजे आपणाला हेच पाहून
आहे ना. महत्वाचं दिवाळी आहे, दिवाळीच्या दिवशी हे तुम्हाला चांगले मिळाले, आज तुम्ही दिवाळी वगैरे बनवू शकता काहीतरी. हा
बनवू शकतो आता, एकदम आनंदाने बनवू शकतो, दोन घास खाऊ शकतो मग.
मित्रांनो, आज आत्ता मी आहे पाटण तालुक्यातील ताम्हिणी या गावामध्ये आणि ताम्हिणी गावामध्ये तुमचं नाव काय माऊली?
मोहन रासू यादव.
मोहन रासू यादव. या माऊलींची मला बऱ्याच ठिकाणावरून कॉल आले, मेसेज आले की तीन वर्षापूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आला होता आणि तेव्हापासून हे जागेवर आहे, ती त्यांची आई आहे. तर मित्रांनो, आपण Helping Nature Vikramaच्या माध्यमातून अशाच निराधार कुटुंबांना अन्न आणि मदतीचा हात देत असतो, त्यांच्या म्हणजे एक जगण्याची भावना देत असतो, माणुसकी टिकवून ठेवण्याचा एक प्रयत्न करत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, माणुसकी हा फक्त एक शब्द नाही तर ती एक भावना आहे आणि तीच भावना आपल्याला एकत्र बांधून ठेवत असते. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माऊली, तुम्ही पण काहीतरी दिवाळी करा आता मस्तपैकी आनंदात हो. येऊ का? धन्यवाद. रामकृष्ण हरी. चला मित्रांनो, ही शेवटची मदत. किती वाजले आता?
सात सात वाजले.
सात वाजले ना. सकाळी आम्ही पाच किट घेऊन निघालेलो, संध्याकाळी सात वाजता ही शेवटची मदत पोहोचली. त्या ती ठेवूया बाजूला. सीता आणि राम, राम आणि सीतेला शेवटची मदत आपण पोहोचवलेली आहे Helping Nature Vikramaच्या माध्यमातून. साईकृपा ट्रॅव्हल्सचे मालक प्रवीण शेठ यांना मी बोललो होतो, आता गाड्या तुमच्या नवीन आलेत तर माझ्या Helping Nature Vikramaच्या परिवारातील लोकांना दिवाळी गिफ्ट काहीतरी तुमच्याकडून हवं आहे मला. तर त्यांनी या पाच किट दिल्या होत्या. त्या पाच किट सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण या परिवारांपर्यंत पोहोचवलेले आहेत. अजून बरेच परिवार बाकी आहेत, त्यांचे हळूहळू व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतीलच.
आपणच देव आहे.
दिवाळी कधी मनवली जाते? राम सीता वनवासातून परत आले होते ना त्यावेळी, आणि ही राम सीता माझ्यासाठी आहेत.
हा, ते आहे ते.
आता खरोखर मला आशीर्वाद द्या तुम्ही आपला.
परत हा, तो आहे तुम्हाला आशीर्वाद.
जय श्रीकृष्ण, रामकृष्ण हरी.
आहे, असं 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 असं.
तर येऊ मी, खुश आहे सा, मिळाली तुम्हाला मदत?
हा, या या. हा हा हा, कोच आहे, कोच आहे, कोच आहे, कोच आहे म्हणता, कोच आहे, कोच आहे, कोच आहे.
अरे वा, रामकृष्ण हरी. येऊ, बाय बाय.
हा आणि हा, बाय बाय बाय.